चेहरा बीजेपी आणि सरकारने गुजरातला गहाण ठेवून काही हिस्सा महाराष्ट्राचा विकायला पण सुरुवात झालेली आहे काँग्रेसच्या समोर महाराष्ट्र वाचवणं एकमेव ध्येय आहे महाराष्ट्रातला शेतकरी असेल महाराष्ट्रातला तरुण असेल गरीब असेल सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आम्ही अनेकदा सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही समोर जाऊ कोणी खाली काय बोलत असतील त्याच्यापेक्षा आमच्यासाठी महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राचा धर्म वाचवणं हा काही मोठ्या महत् प्रयत्नांनी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मंगल कलेशांनी हा आणि त्याच्यानंतर अनेक राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले त्यांच्या प्रयत्नांनी हा महाराष्ट्र आहे आणि हा समृद्ध महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं भाजपने त्यांच्या सहकार्याने विकलेला आहे घाण ठेवलेला आहे या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्यामुळे मुख्यमंत्री पद हे निवडणुकीच्या नंतर आम्ही स... महाविकास आघाडी म्हणून ठरवू आणि त्याच्यामुळे याच्यावरती चर्चा काँग्रेसकडून आता कोणालाही करायची नाहीये कोणाला